सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे रुटीन होतं कालचं, म्हणजेच रविवारचं. रविवारचा दिवस कसा असतो ना की पूर्ण म्हणजे कामामध्ये वगैरे जातो, पण मी थोडंसं उशिरा उठले होते आणि नंतर ब्लँकेट वगैरे घडी घालून घेतली. नंतर बेडशीट वगैरे छान आवरून ब्लँकेट वगैरे त्याच्यावरती ठेवून छान असं आवरून घेतलं. नंतर खिडक्या वगैरे उघडून, घरामध्ये कसं माहिती का, खिडक्या वगैरे उघड्या असल्यानंतर घरामध्ये छान अशी हवा खेळती राहते, नाहीतर दमट वातावरण होऊन जातं. आणि चप्पल घरामध्ये यूज करण्याचं कारण एकच की जे थंड वगैरे पडत आहे सध्या फरशी, त्यामुळे पायाला नंतर वात वगैरे येऊ शकतो. नंतर ब्रश वगैरे करून घेतलं. तुम्हाला माहीतच आहे की माझ्या घराच्या बॅक साईडला म्हणजे द्राक्षाची बाग आहे आणि हा सर्वात आवडतं म्हणजे भाग आहे माझ्या म्हणजे आमच्या घराच्या साईडचा माझा. तर नंतर गॅलरी वगैरे उघडून घेतली आणि गॅलरीमध्ये जाऊन ब्रश केला, कारण सकाळी सकाळी कसं माहिती का, उन्हामध्ये जाऊन थोडं थांबलं ना तर खूप छान वाटायला लागलं. आजकाल खूप थंडी आहे त्यामुळे. तर जे विटॅमिन आहे डी आहे तर ते पण आपल्याला महत्त्वाचं आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. त्यांनी दुकानात गेले होते कारण दूध आलं नव्हतं आज आणि दूध पॅकेट आणलं त्यांनी जाऊन. मग म्हणलं दूध तापवून घ्यावं आणि चहा पण बनवून घ्यावा. आणि आज जेवणाचा बेत होता म्हणजे मटकीची भाजी. तर मटकी घेतली मी. तुम्हाला माहीतच आहे की आपण कसं दरवेळेस भिजवतो आणि त्याला मोड आल्यानंतर भाजी वगैरे बनवतो, पण तसं करण्यापेक्षा डायरेक्ट काय करायचं की एखाद्या वेळेस म्हणजे काही गडबड वगैरे असेल आणि आपल्याला मटकीची भाजी खाऊ वाटत असेल ना तर तसं करायचं. म्हणजे काय तर कुकर जे आहे तर त्यामुळे मध्ये आपण ना मटकी डायरेक्ट टाकून घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं जेवढं लागणार आहे आणि जे खडे मसाले कुठले टाकायचे ते पण टाकून घ्यायचे, टोमॅटो वगैरे आणि सर्व काही टाकल्याच्या नंतर मग 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. मग तेव्हा छान अशी शिजते. दूध पण इकडे तापून घेतलं होतं मी. आता म्हटलं चहा पण बनवून घ्यावा, कारण काल शनिवार होता परवा, त्यामुळे मग मी येते वेळेस जे आहेत ना ब्रेड वगैरे आणली होती मी. तर मस्त म्हटलं आता दुधासोबत ते चहासोबत एन्जॉय करावं. तर मी छान छान असा चहा वगैरे बनवून घेतला. नंतर मग ब्रेड वगैरे घेतले आणि आम्ही दोघांनी मस्त नंतर सोबत सोबत बसून खाल्लं. कसं माहिती का, रविवारचं रुटीन कसं आहे तर ह्यांना पण रोज सुट्टी नसते आणि मला पण रोज ड्युटी असल्यामुळे काय आहे तर आम्हाला दोघांना असं चहा वगैरे एन्जॉय करता येत नाही किंवा जेवण वगैरे करता येत नाही एखाद्या वेळेस सोबत. तर त्यामुळे मग असा रविवारचा दिवस असतो की जे सोबत वगैरे जेवण हे सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता रविवार आहे तर सर्व काही जेवण वगैरे सोबत करावं किंवा जे ब्रेड वगैरे आहेत, चहा वगैरे आहेत, एन्जॉय करून घ्यावा थोडासा. तर ते केलं आणि नंतर काय तर मग आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून घेतली. आणि मला काल काय करायचं होतं, दिदीसोबत हळदी कुंकू ठेवायचं होतं, म्हणून पटकन आवरून दिदीच्या घरी जाणार होती मी. तर इथं पूजा वगैरे करून घेतली होती मी आणि मग नंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर दिदीच्या घरी गेले. तर पुढचं रुटीन पुन्हा शेअर करणार आहे. बाय.